नमस्कार. आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेले आहे. तर चला सविस्तर जाणून घेऊ काय आहे ते महत्त्वपूर्ण निर्णय. तर चला या ठिकाणी बघूया शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. नमो व पी एम किसान या दोन्ही योजनेचे पैसे या ठिकाणी एकत्रित तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे टाकण्यात येणार आहे. पण एक ते दोन काम जर तुमचे कंप्लीट नसेल आणि ते काम तुमचे अर्धवट राहिलेले असेल तर ते दोन्ही काम तुम्हाला पूर्ण करावे लागेल, तरच तुमच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी राज्य सरकार पैसा टाकू शकेल. डी बी टीच्या मार्फत या ठिकाणी तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे येतील. जर तुमचे हे दोन काम कंप्लीट नसेल तर डी बी टीचं बटन दाबूनसुद्धा तुम्हाला काय फायदा होणार नाही, तुमच्या काय बँक खात्यात पैसा येणार नाही. जर तुमच्याकडे हे दोन कागदपत्रे कंप्लीट नसेल, हे दोन काम जर तुम्ही केलेले नसेल तर तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारला, राज्य सरकारला पैसा टाकता येणार नाही. तर चला अपडेट बघूया सविस्तर काय आहे आणि ते दोन काम कोणते आहेत जे दोन काम तुम्हाला लवकरात लवकर या ठिकाणी कंप्लीट करावे लागणार आहे. जर तुम्ही ते केले नाही, ते दोन काम जर तुम्ही केले नाही, ते तुम्ही अधुरे ठेवले तर तुमच्या बँके खात्यामध्ये राज्य सरकारला पैसा टाकता येणार नाही. राज्य सरकारनं कितीही प्रयत्न केला तर ते काम कंप्लीट नसेल तरी तुमच्या बँक खात्यामध्ये पैसा येणारच नाही, ते वापस चालले जातील. तर चला या ठिकाणी सविस्तर जाणून घेऊ काय आहे अपडेट. पी एम किसान सन्मान निधी योजना विसावा हप्ता केंद्र सरकार, इकडे लक्ष द्या. आता सर्व शेतकरी या ठिकाणी एकाच गोष्टी मागं लागलेले आहे. सर्व शेतकऱ्यांच्या डोक्यामध्ये फक्त एकच या ठिकाणी गोष्ट आहे, विसावा हप्ता, विसावा हप्ता, विसावा हप्ता येणार कधी, येणार कधी, तारीख कधी, काय कधी, हे सर्व या ठिकाणी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. विसावा हप्ता मिळणार कधी या ठिकाणी चला, विसावा हप्ता जून दोन हजार पंचवीसमध्ये येण्याची शक्यता होती. इकडे लक्ष द्या, वीस तारखेला जून महिन्यामध्ये, वीस तारीख म्हणजे मागच्या महिन्याच्या वीस तारखेला म्हणजेच सहा सहा तारीख सहा महिन्यामध्ये, सहाव्या महिन्यामध्ये पैसा येणार होता. पण काही तरतूद अडचणीमुळे या ठिकाणी तो जुलै महिन्यामध्ये मिळणार आहे पी एम किसान योजना. आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पण तुम्हाला जूनमध्ये या ठिकाणी मिळणार होता, तर जुलैमध्ये या ठिकाणी मिळणार आहे. तर चला या ठिकाणी सविस्तर अपडेट बघूया काय काय आहे, अपडेट काय काय आहे त्या ठिकाणी आपण लगेच जाणून घेऊ. तर चला, विसावा हप्ता जून दोन हजार पंचवीसमध्ये येण्याची शक्यता होती. जास्तीत जास्त तो वीस जुलै वीस जुलैपर्यंत या ठिकाणी मिळणार आहे. तर चला या ठिकाणी खूप मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी ही बातमी ऐकली असेल, वीस जूनमध्ये तुम्हाला पैसा मिळणार आहे. तर वीस जून होऊन गेलेली आहे, आता जुलै चाललेली आहे. तर त्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण सूचना आलेली आहे. वीस जुलैपर्यंत तुमच्या बँक खात्यामध्ये पैसा या ठिकाणी तुम्हाला पी एम किसान सन्मान निधी योजनेचा मिळून जाईल आणि तो किती मिळणार या ठिकाणी आपण बघूया. तर चला, तीन दोन हजार रुपये प्रति हप्ता या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला वीस तारखेपर्यंत दोन हजार रुपये प्रति महिना या ठिकाणी मिळणार आहे. दोन हजार रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी डी बी टीच्या मार्फत या ठिकाणी पैसा या ठिकाणी टाकण्यात येणार आहे. तर चला या ठिकाणी बघूया कोणत्या शेतकऱ्यांना हा पैसा येणार आहे. ज्या शेतकऱ्याचे या ठिकाणी नाव आहे या यादीमध्ये ज्या शेतकऱ्याचे नाव आहे त्याच शेतकऱ्याला या ठिकाणी पैसा येणार आहे. आणि ते दोन काम खूप महत्त्वपूर्ण काम आहे. जर तुम्ही हे काम केले नाही, हे काम जर तुमचे अधुरे असेल तर तुम्ही हे लवकरात लवकर करून घ्या. या कामाला तुम्ही उशीर करू नका. आणि ज्या शेतकऱ्याचे हे काम कंप्लीट आहे तर त्या शेतकऱ्यांनी खूप आनंदी व्हा, कारण की तुम्हाला वीस तारखेपर्यंत या ठिकाणी पी एम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता या ठिकाणी कधी पण या ठिकाणी मिळू शकतो. आता तुम्हाला पी एम किसान सन्मान निधी योजनेचा तर कळालं, विसावा हप्ता तुम्हाला वीस तारखेपर्यंत या ठिकाणी मिळेल. आणि आता राहिला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता. आता नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता कधी मिळणार आपण समोरच्या अपडेटमध्ये बघू. आणि त्यानंतर आपण बघणार आहोत ते दोन काम, जे दोन काम खूप महत्त्वपूर्ण काम आहे, जे राज्य सरकारने थेट घोषणा केलेली आहे. ज्या शेतकऱ्याचे हे दोन काम नसतील तर त्याला शेतकरी घोषित केलं जाणार नाही आणि त्याला शेतकऱ्यांसाठी जेवढ्या योजना आहे, जे जेवढ्या जेवढ्या योजनेचा लाभ या ठिकाणी मिळतो तर त्या शेतकऱ्याला कोणत्याच योजनेचा या ठिकाणी लाभ मिळणार नाही. ना पी एम किसान योजना, ना नमो शेतकरी महासन्मान निधी, ना की पी एम सन्मान निधी योजना, कोणत्याच कोणत्याच योजनेचा लाभ त्या शेतकऱ्याला मिळणार नाही. त्यामुळे ते दोन काम तुम्ही काळजीपूर्वक लिहून घ्या, काळजीपूर्वक दिमाखामध्ये टाकून द्या, डोक्यामध्ये ते टाकून द्या दोन काम. ते दोन काम पूर्ण केल्याशिवायच तुम्ही दम खा तसा दम खाऊ नका. तुम्ही ते दोन काम कंप्लीट करून टाका. जर तुम्ही ते अधुरे ठेवले तर मग या ठिकाणी तुमचीच जबाबदारी या ठिकाणी असणार आहे. जर तुम्हाला पैसा आला नाही, जर या दोन कामामुळे तुमचे पैसे अडकले, पैसे वापस गेले तर तुम्ही या ठिकाणी जबाबदार स्वतःच असणार आहे. यामुळे या ठिकाणी हे दोन काम तुम्ही लवकरात लवकर कंप्लीट करून घ्या. आणि आता राहिला विषय पी एम किसान योजना, तर आपल्याला माहीत आहे वीस तारखेपर्यंत मिळणार आहे. आता नमो शेतकरी महासन्मान निधी बघू आणि मग ते दोन काम सांगतो आणि ते दोन काम तुम्ही लवकरात लवकर या ठिकाणी पूर्ण करून टाका, कारण की वीस आता इकडे लक्ष द्या, नमो शेतकरी योजना महाराष्ट्र, इकडे लक्ष द्या. आता आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या डोक्यामध्ये ही चिंता आहे की आता नमो शेतकरी मा नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता मिळणार कधी आहे, त्याचे अपडेट काय आहे, राज्य सरकार त्यावर काय निर्णय घेत आहे, त्याचं बजेट या ठिकाणी अनाऊन्स झालं की नाही, त्याला पैसा किती मिळणार आहे, पैसा मिळाला का नाही, त्याचं बजेट काय ठरलं आहे, या ठिकाणी आपण आजच्या व्हिडिओमध्ये या अपडेटमध्ये या ठिकाणी सर्व आपण जाणून घेणार आहोत. तर चला जाण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल आणि तुम्ही पहिल्यांदाच आपल्या यूट्यूब चॅनलला आलेला असाल आणि तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच या ठिकाणी सबस्क्राईब करून टाका, कारण की अशाच योजनांच्या अपडेट आणि योजना आलेल्या नवीन नवीन आम्ही आणत असतो, त्यामुळे सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला या ठिकाणी बघूया काय आहे नमो शेतकरी योजना महाराष्ट्र सहावा हप्ता लवकरच बँक खात्यामध्ये जमा होणार. लक्षपूर्वक ऐका, सहावा हप्ता लवकरच बँक खात्यामध्ये जमा होणार, त्यामुळे चिंता करू नका. राज्य सरकारने इकडे लक्ष द्या, राज्य सरकारने एक हजार सहाशे बेचाळीस कोटी रुपये मंजूर केलेले आहे. हे बघून घ्या तुम्ही. आता आता राज्य सरकारने या ठिकाणी सहाव्या हप्त्यासाठी या ठिकाणी मंजूर पण केलेलं आहे. तर ते किती रुपये मंजूर केलेले आहे? एक हजार सहाशे बेचाळीस कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. त्यामुळे आता चिंता करायची या ठिकाणी कोणतीच गोष्ट राहिलेली नाही आहे. तुम्हाला पैसा मिळणार म्हणजे मिळणार. जुलै महिन्यामध्ये लवकरात लवकर तुम्हाला पैसा मिळणार आहे. त्यासाठी राज्य सरकारने एक हजार सहाशे बेचाळीस कोटी रुपयाची मंजुरी या ठिकाणी केलेली आहे. तर चला या ठिकाणी बघू काय आहे डबल समोरचे अपडेट. हप्ता दोन हजार पंचवीस ते तुम्हाला वितरित करण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी बघू शकतो आपण जुलैमध्ये तुम्हाला हप्ता वितरित करण्यात देण्यात आलेला आहे. तर तुम्हाला आता जु जु जुलैमध्ये दोन दोन योजनेचे पैसे मिळणार आहे. पहिली योजना आहे नमो शेतकरी योजना, म्हणजे हीच महाराष्ट्रातली. सहावा हप्ता तिचा लवकरात लवकर तुम्हाला जमा दिसणार आहे. आता चला न पीक विमा, पीक विमाचा पण तुम्हाला या ठिकाणी याच महिन्यामध्ये मिळणार आहे. आता जुलै महिना हा शेतकऱ्यांसाठी खूप मोठा या ठिकाणी आनंदाचा महिना होणार आहे. त्यांना बऱ्याच योजनेचा लाभ हा जुलै महिन्यामध्ये मिळणार आहे. आता शेतकरी खूप खुश होणार आहे, कारण की शेतकऱ्यांसाठी खूप नवीन नवीन योजना निघत आहे. नवीन नवीन या ठिकाणी पीक विमा योजना देत आहे राज्य सरकार. त्यामुळे आता घाबरायची कोणतीच गोष्ट राहिलेली नाही आहे. तर चला या ठिकाणी बघू, नमो शेतकरी योजना ही केंद्र सरकारच्या पी एम किसान योजने वंतरित आहे. तर चला या ठिकाणी बघू शकतो आपण, जी नमो शेतकरी योजना आहे ही शेतकरी योजना केंद्र सरकारच्या पी एम किसान योजनेच्या व्यतिरिक्त आहे. म्हणजेच तुम्हाला आता दोन्ही या दोन्ही हप्त्याचे पैसे तुम्हाला जुलैमध्येच मिळणार आहे. त्यामुळे घाबरू नका. आता पैसा तर येणार आहे, पण पैसा फक्त त्याच शेतकऱ्यांना येणार आहे ज्या शेतकऱ्याचे हे दोन काम कंप्लीट आहे, ज्या शेतकऱ्याकडे हे दोन काम केलेले आहे, ज्या शेतकऱ्यांनी हे दोन काम केव्हाचे करून ठेवलेले आहे. जर तुमचे हे दोन काम कंप्लीट नसतील तर तुमच्यासारखा कोणी माणूस नाही. तुम्ही लवकरात लवकर ते दोन काम कंप्लीट करा. जर तुम्ही ते दोन काम असेच अधुरे ठेवले तर तुम्हाला पण या ठिकाणी पैसा मिळणार नाही. राज्य सरकार पैसा टाकू शकणार नाही. राज्य सरकारने जरी तुमच्या बँक खात्यामध्ये पैसा टाकला तरी तो तुमच्यापर्यंत येणार नाही, वापिस चालल्या जाईल. त्यामुळे तुम्हाला हे दोन काम खूप इम्पॉर्टंट आहे. आता बऱ्याच शेतकऱ्याचं म्हणणं असतील की कोणते आहे बाबा ते दोन काम, तू सांग लवकर सांग कोणते आहे. तर चला या ठिकाणी बघू. पहिलं पहिलं म्हणजे मेन पहिलं काम म्हणजे तुमचं बँक खातं आहे. जे तुमचं बँक खातं आहे ते तुमचं बँक खातं तुमच्या आधाराशी लिंक व्हावे.
जर तुमचं बँक खातं तुमच्या आधाराशी लिंक नसेल तर तिकडून राज्य सरकारने किती काही पैशाचं बटन दाबू दे, किती का डी बी टीचं बटन दाबू दे, पण तुमच्यापर्यंत काय पैसा येणार नाही, तुमच्यापर्यंत काय पैसा पोहोचणार नाही जर तुमचं आधार तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल. आणि दुसरं म्हणजे जर तुमच्याकडे जर शेतकरीचे आय डी I D नसेल, फार्मर I D ज्या शेतकऱ्याकडे नाही त्या शेतकऱ्याला कोणताच या ठिकाणी हप्ता मिळणार नाही, कोणत्याच योजनेचा या ठिकाणी त्यांना मिळणार नाही. त्यामुळे हे दोन काम नक्की करा. पहिलं काम म्हणजे तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक करा आणि दुसरं म्हणजे तुमची फार्मर I D काढून घ्या. बऱ्याच शेतकऱ्यांची फार्मर I D काढलेली आहे. एक कोटी सत्तर लाख या ठिकाणी मराठ मराठवाड्यामध्ये म्हणजेच महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी शेतकरी आहे. त्या शेतकऱ्यांपैकी एक कोटी शेतकऱ्यांकडे या ठिकाणी फार्मर I D आहे, पण सत्तर लाख शेतकऱ्यांकडे या ठिकाणी फार्मर I D नाही. म्हणून तुम्ही लगेच तुमची फार्मर I D काढून घ्या, कारण की फार्मर I D खूप मोठी या ठिकाणी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आणि तुमचं बँक खातं तुमचं बँक खातं जे आहे, जे तुमचा बँक खात्याचा नंबर आहे ते तुमच्या मोबाईल नंबरशी या ठिकाणी लिंक करा, तुमच्या आधाराशी या ठिकाणी लिंक करा. जर तुम्ही हे दोन्ही काम कंप्लीट केले तर तुम्हाला पण तुमच्या बँक खात्यामध्ये लवकरात लवकर वीस जुलैच्या आत या ठिकाणी दोन्ही योजनेचा हप्ता या ठिकाणी प्राप्त दिसेल. तर चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये आणि या व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुमचा जिल्हा आम्हाला नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा, तरच आम्हाला समजेल तुम्हाला कधी मिळणार पैसे. तर चला तुमचा जिल्हा आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. तर भेटूया आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये.